चंद्रपुरात दुपारी एक ते चार या वेळेमध्ये सिग्नल बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. चंद्रपुरातील तापमान गेले काही दिवस वाढत चाललंय आणि त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं कठीण झालंय. अशा वेळी बाहेर पडणाऱ्या वाहनधारकांना भर उन्हात उभं राहून ट्रॅफिक सिग्नलची सुटण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. चंद्रपुरातील गेल्या काही दिवसांमधलं सर्वाधिक तापमान त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. त्यामुळे आता नागरिकांना वाढत्या उष्णतेमुळे त्रास सहन करावा लागतोय आणि या निर्णयामुळे आता वाहन चालकांना आणि दुचाकी स्वारांना दिलासा मिळणार आहे.
सध्या तापमान जे आहे ते बरोबर त्रेचाळीस चव्वेचाळीसच्या आसपास पोहोचलेलं आहे आणि नागरिकांना उन्हामध्ये त्रास होऊ नये, उष्माघाताचा त्रास होऊ नये या अनुषंगाने आम्ही जे सिग्नल पॉइंट आहे ते सिग्नल आम्ही एक ते चार वेळामध्ये बंद ठेवत आहोत, जेणेकरून नागरिकांना लवकरात लवकर घरी पोहोचता येईल. फक्त सर्व नागरिकांना माझी एवढीच विनंती आहे की ज्या ठिकाणी चौक आहे त्या ठिकाणी आपण वाहने काळजीपूर्वक चालवा.